दहा मिनटे झाली, मी मी विचार केला नक्की आपली गाडी का थांबली. नंतर मी फोनवर मॅप चालू केला, आपली गाडी चेक केली. चेक केली तर आपली गाडी बघतोय तर अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये आहे तिथं. नंतर मी मस्तपैकी निसर्ग बघत बसलो. निसर्ग बघता बघता मला खूप कंटाळा आलेला. नंतर मी गप्प बसलो. नंतर परत इकडे तिकडे बघायला लागलो. मागं मागे एक माणूस झोपला होता. तर नंतर परत आपल्या थोड्या बाजूला आलो. नंतर तिकडे मेन लाईनकडे बघतो तर मेन लाईन दोन्ही चालू होतं, लोकल ये जात होत्या, मालगाड्या पण येत जात होत्या. नंतर परत खिडकीतून बाहेर बघायला लागलो तर खूप जोरात असा पाऊस पडायला लागला होता. नंतर बघू शकता की तुम्ही अजून जोरात पाऊस पडायला लागला. असंच पाऊस पडत पडत मी नंतर पाऊस थांबला. पाऊस थांबल्यानंतर मी परत ट्रेनमधून खाली उतरलो. तुम्ही बघू शकता ही हैदराबाद एक्सप्रेस, या एक्सप्रेसनेच मी जातो, कारण ही एक्सप्रेसमध्ये एक साईडला लावली होती. गेले दोन तास झाले. नंतर फायनली अडीच तासानंतर आपली एक्सप्रेस सुटलेली आहे हळूहळू हळूहळू. नंतर फायनली सहा वाजून चौतीस मिनिटांनी आपली गाडी पोहोचलेली आहे कर्जत रेल्वे स्टेशनला. अशा प्रकारे आपला लेट प्रवास संपलेला आहे. Bye bye.